नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या प्रचारामध्ये अद्याप सुसूत्रता आली नसल्याच्या तक्रारी येत असल्यानं सहकारी पक्षांना प्रचारात सामील करून घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांची धावपळ सुरू आहे. यातच उद्योजकांपासून तर शेतकरी आणि नागरिकांना आपलेसे करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेमंत गोडसे यांच्या प्रचाराच्या मैदानात उतरले असून रविवारी सायंकाळच्या दरम्यान सातपूरला hotel B L V D या ठिकाणी नाशिक औद्योगिक क्षेत्रातील उद्योजक यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली. यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी आपल्या प्रास्ताविकातून नाशिक औद्योगिक क्षेत्रासाठी प्रलंबित असलेल्या मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या.
वर्ष आता जवळपास साठ वर्ष या इथल्या औद्योगिक वसाहतीला झालेले आहे आणि अनेक वर्षापासून ह्या ज्या वसाहतींमध्ये पाणी आतापर्यंत व्यवस्था करत होते, पण आता थोडीशी अडचण जास्ती भासू लागलेली आहे. तर त्याला अमृत दोन योजनेच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या एकात्मिक शहर विकास योजनेच्या माध्यमातून जर आपण ह्या मार्ग लावू शकलात तर खूपच महत्त्वाचा आणि मोठा टप्पा ठरेल. मुख्यमंत्री महोदय, नाशिकला आमच्याकडे महापालिकेमध्ये एक आयुक्त आले होते आणि दोन हजार अठरा साली घरपट्टी ही डायरेक्ट अकरा पटीने आमची वाढवली होती आणि आमच्या म्हणजे आपल्या पालकमंत्री आणि अजयजी बोरस्ते यांच्या माध्यमातून आपण तो निर्णय घेतलेला आहे. परंतु आमची अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या आता एप्रिल ऑलरेडी सुरू होऊन गेलेला आहे, या वर्षामध्ये त्या घरपट्टीचा निर्णय जर आपण आयुक्तांना सांगितलं आणि त्याचे इम्प्लिमेंटेशन सुरू केलं तर तो खूप सहाय्यभूत आम्हाला ठरणार आहे.
नाशिकच्या उद्योग विकासाच्या दृष्टीनं आजची ही बैठक घेण्यात आली असून देशामध्ये इंडस्ट्रीज फ्रेंडली सरकार म्हणून ओळख निर्माण करण्यात आली असून दावोसमध्ये एकूण एक लाख सदोतीस हजार रुपयांची गुंतवणूक करार केले होते. त्यापैकी मोठ्या प्रमाणावर उद्योग उभारले जात असल्याचं सरकार उद्योगाबाबत सकारात्मक असल्याचं जगभरातील उद्योग येऊ पाहत आहेत. नाशिकमध्ये सोळा हजार छोटे मोठे उद्योग स्थापन झालेले असून यामुळे लाखो रोजगारही वाढला असून त्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यासाठी उद्योजकांच्या समस्या प्राधान्याने सोडवण्यासाठीचे आदेश यंत्रणेंना दिले आहेत. कोणी नाहक त्रास देत असेल तर त्यांचाही बंदोबस्त करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जगभरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे उद्योग क्षेत्राला गती मिळाली असून देशाची अर्थव्यवस्था एक नंबरवर आणण्यासाठीचा प्रयत्न केला जात आहे. त्यामध्ये सर्वांचा सहभाग घेण्याचं आवाहन यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं.
आम्ही सभा घेतो, जाहीर सभा, हजारो लोक, लाख लाखो लोक येतात, मेळावे घेतो, रोड शो करतो, सगळं करतो, माहोल तयार करतो, वातावरण तयार करतो. पण आजची ही बैठक आहे या सगळ्या बैठकांपेक्षा सगळ्यात महत्त्वाची आजची बैठक आहे. कारण तुम्ही ठरवलं की बाबा याला आपल्याला वर काढायचं आहे आणि तुम्ही ठरवलं की याला खाली घालायचं आहे, तर तुम्ही करू शकता ते. त्यामुळे खास मी तुम्हाला भेटायला याच्यासाठी आलो आहे की आमचे हेमंत गोडसे तिकडे प्रचारात आहे, तर त्याला ठरल्याप्रमाणे त्यांचा प्रचार तिकडे सुरू आहे. दादा भुसेंना पण मी शिर्डीला बसवलं आहे, उद्या येतील ते. ते आपले काही विषय आहेत त्यांच्याशी बोलून आपण ते मार्गी लावू. पण आपल्याला माझी एवढीच विनंती आहे की मी आपली बैठक ही मुद्द्यांवर असली तरीसुद्धा शेवटी लोकसभेच्या निवडणुका आता वीस तारखेला आहे आणि ही निवडणूक म्हणजे फक्त एक नाशिक लोकसभेची नाही आहे, ही देशाचा इतिहास घडवणारी आहे, देशाचा विकास करणारी आहे, राष्ट्र घडवणारी आहे, देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती करीन की एक आपला जे काही मोदीजींचा नारा आहे ना, काय म्हणजे अब की बार, मग त्याच्यामध्ये आपला एक माणूस पाहिजे ना हातवर करायला. आणि नाशिक म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पाव पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि त्याचं आपल्या त्यांच्या हातात पण काय तेही माहीत आहे ना, धनुष्यबाण आहेच आणि म्हणून आपल्या पण हातात तेच आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की वीस तारखेला आपण आपापल्या जेवढे आपले सर्व जे लोक आहेत त्यांना सांगून सहकार्य करावं. बाकी आम्ही बसलो आपल्यासाठी. आपल्या कुठल्याही ज्या अडचणी आहेत, आता या आचारसंहिता संपल्यानंतर आपण एक ते जी short term, mid term, long term जे आहे फटाफट संपवून टाका. करतो, बघतो, न बघतो, हे सगळं आमच्याकडे नाही आहे, माझ्याकडे तर बिलकुल नाही आहे. अरे झटके ऑन the spot decision घ्या, होणार आहे तर लगेच करून टाका, विषय पुढे जाऊ द्या. आणि शेवटी तुम्ही जे काही लोक या सभागृहात बसलात हे सगळे प्रभावी लोक आहेत. तुम्ही शेकडो, हजारो, लाखो लोकांवर प्रभाव टाकणारे आहात. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की आपली ही बैठक फार महत्त्वाची आहे. आणि म्हणून मला आपल्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आपण या वीस तारखेतल्या आमच्या ह्याच्यामध्ये तुमचा मोठा सहभाग असू द्या, सहकार्य असू द्या. बाकी चोवीस तास आम्ही पुढचे आपल्यासोबत आहोत, कुठली अडचण येणार नाही ही खात्री मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला द्यायला आलो आहे. एवढीच विनंती करतो.
दरम्यान नाशिकच्या कायमस्वरूपाचं प्रदर्शन केंद्राची आणि ग्रामीण भागातील उद्योगाला ॲम्ब्युलन्स आणि फायर स्टेशन उभारण्याबाबतची अंमलबजावणी करण्याच्या सूचना उद्योगमंत्री उदय सामंत यांना मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. यावेळी बैठकीसाठी नाशिक जिल्ह्यातील उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Vedh Newsसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.